नमस्कार मित्रांनो, तुमचं गमभन मराठी भाषा यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मी विहाना विशाल सुपल तुमच्यासाठी एक गोष्ट घेऊन आली आहे. आजची गोष्ट खूप प्रेरणादायी आहे. आपण सुपर हिरोंच्या गोष्टी ऐकतच असतो ना, तर आज मी तुम्हाला महाराष्ट्रातल्या एका धाडसी मुलीबद्दल सांगणार आहे. या 17 वर्षाच्या मुलीने स्वतःचा जीव धोक्यात घालून 36 लोकांचा जीव वाचवला आहे. हिचे नाव आहे करीना थापा. ही अमरावती जिल्ह्यात राहणारी. ती स्वतः किक बॉक्सिंग सुवर्णपदक विजेती खेळाडू आहे. एका अपार्टमेंटमध्ये आग लागलेली असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून तिथला गॅस सिलेंडर तिने बाहेर काढला आणि त्यात तिने 36 लोकांचा जीव वाचवला. म्हणून तिला भारत सरकाराकडून राष्ट्रीय बाल पुरस्कार देऊन गौरविण्यात आला आहे. आपल्या सगळ्या मित्रांकडून करीना थापाचे खूप अभिनंदन. तर मित्रांनो, कधीही स्वतःला छोटं समजू नका. थोडं धाडस, आत्मविश्वास आणि लोकांना मदत करण्याची भावना हेच आपल्याला मोठे बनवते. तर आपण सगळे करीना थापासारखे धाडसी आणि लोकांना मदतीसाठी धावणारे मित्र बनवूया. तर कशी वाटली गोष्ट? आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.